भारत माता की जय! वंदे मातरम, वंदे मातरम! भारत माता की जय! भारत माता की जय!
वाटप झालीच पाहिजे.
पुस्तिका नाक्यावर दोन्ही पुस्तिका नाक्यावर, दोन्ही पुस्तिका नाक्यावर वाटप झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
वाटप झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. वंदे मातरम.
भारत माता की जय! भारत माता की जय! कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा.
अरे उलटा पकडला ना भाऊ,
आपण सकाळी एक कामगार मागणी केली आणि आपला आवाज उठवल्यामुळं आज जवळपास तीस कामगार आलेले, सगळ्या कामगारांना आज नाका पुस्तिका या ठिकाणी वाटप करण्यात आली. त्यामुळं कामगार आयुक्त कार्यालय यांचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
बरं जी, बऱ्याच दिवसापासून रखडलेले काम, कामगारांना न्याय भेटत नाही, तुमच्या संघटनेपासून न्याय भेटला, काय सांगा?
दीड वर्षापासून तुमच्या संघटनेमुळे न्याय भेटला.
हा संघटनेचा न्याय म्हणता येणार नाही, हे खरं कामगारांचं यश आहे. या कामगारांच्या नशिबात ते आज आज होतं, आज त्यांना ते मिळालं, त्यात आनंद आहे आम्हाला. आणि हे आज यांच्यापर्यंतच नाही की प्रत्येक नाक्यातल्या प्रत्येक कामगारापर्यंत हे कार्ड गेलं पाहिजे, ही आमची संघटनेची अपेक्षा आहे.
बरे, नाका पुस्तकाचा फायदा काय कामगारांना?
ह्या नाका पुस्तिकाचा फायदा फक्त एकच होणार आहे की यांना एक मालक नाही, सातत्याने यांचा मालक बदलत राहतो आणि यांना कुणीही प्रमाणपत्र त्या ठिकाणी नव्वद दिवसाचं देत नाही, त्यामुळे तो नोंदणीपासून वंचित आहे आणि तो वंचित राहू नये, त्यांचं कुटुंब त्या ठिकाणी वंचित राहू नये म्हणून ह्या पुस्तिकाचा फायदा त्यांना आता यापुढे होणार आहे आणि अगदी मोफत त्या ठिकाणी त्याचा फायदा होणार आहे.
बरं, शहराभरामध्ये हजारो कामगार आहे, त्यांना त्यांच्याकडे नाका पुस्तकं नाही, तुमच्या का संघटनेकडून काय त्यांना मदत करता येईल?
आम्ही आता पूर्ण नाक्या नाक्यावर मेळावे घेऊन त्यांचा एक मोठा मेळावा या ठिकाणी आयोजित करणार आहोत आणि त्या मेळाव्यामध्ये मोफत त्यांना मार्गदर्शन करून मोफत त्यांना पुस्तिका मिळवून देण्यासाठी संघटना प्रयत्न करणार आहे.
आपलं नाव?
माझं नाव गणेश भोसले, महाराष्ट्र असंघटीत कामगार संघटना, महाराष्ट्र प्रदेश. महाराष्ट्र असंघटीत कामगार संघटना व स्वराज्य असंघटीत कामगार संघटनेच्या वतीने माननीय उपायुक्त साहेब माननीय राऊत साहेबांची आज आम्ही भेट घेतली.
कामगार आमच्यासोबत जे आज दिसताय तुम्हाला ते कामगार हे नाका कामगार आहेत. यांच्यासाठी मंडळाने एक पुस्तिका त्यांच्या नोंदणीसाठी काढलेली आहे. ती पुस्तिका कामगारांपर्यंत पोहोचावी त्यासाठी संघटना सातत्याने दीड वर्षापासून प्रयत्न करीत आहे. पण कामगार उपायुक्त कार्यालय त्याच्यामधून वेळ काढूची भूमिका त्यावेळेस वारंवार घेत होती. तीन वेळा आम्ही निवेदन त्यासाठी दिलेलं आहे आणि पुस्तिका छापलेल्या असताना त्या केवळ धूळखात कार्यालयामध्ये पडलेल्या होत्या, पण पुस्तिका आम्ही छापल्या नाही. पुस्तिका छापल्याच्या नंतर आम्ही कामगारांना ते वाटप करू असं त्यांचं म्हणणं होतं. तर मग संघटना म्हणून आम्ही त्यांना प्रत्येकी एक एक हजार रुपये असे दोन हजार रुपये त्यांना जे काही आम्ही त्या ठिकाणी दिलं की तुम्ही ती पुस्तिका वाट छापा आणि ती कामगारापर्यंत पोहोचती करा, पण त्यांना कुठलीही त्याबद्दलची सहानुभूती वाटली नाही. शेवटी कामगार नाक्यावर आम्ही सर्वेक्षण केलं आणि त्याच्यामधून असं निष्पन्न झालंय की जवळपास सत्तर टक्के हा खरा कामगार त्या योजनेपासून वंचित आहे. आज आपल्या शहरामध्ये जवळपास या दोन वर्षात तेरा चौदा ते पंधरा कामगारांच्या कामाच्या ठिकाणी अपघात झालेला आहे. केवळ नोंदणी नसल्यामुळं त्या योजनेपासून ते वंचित आहेत. आज जर त्या कामगारांची नोंदणी असती तर त्या घरातल्या त्या कुटुंबाला जवळपास पाच लाख चौतीस हजार रुपयाचा त्या ठिकाणी त्यांना फायदा झाला असता. त्यांच्यासाठी ती विमा योजना आहे, शिक्षणासाठी योजना आहे, पण ह्या अधिकाऱ्यांना त्यांच्याशी काही घेणं देणं नाही असे सरळ सरळ म्हणायला काही हरकत नाही.
पर जे कामगाराची पिळवणूक व्हायला लागली, ते किती कामगार आहे आपल्या शहरामध्ये?
आपल्या शहरामध्ये प्रत्येक नाक्यावरचा जर आपण सर्वे केला तर साधारण पंचवीस तीस हजार कामगार या ठिकाणी नाक्यावर काम करतायत. आज त्यांना रोज रोटी पूर्ण रोज जी भेटतच नाही. आज एक मालक, उद्या एक मालक, परवा एक मालक अशी त्यांची स्थिती आहे आणि रोज त्यांच्या हाताला काम भेटेल का नाही ही एक त्यांच्याबद्दलची एक शंका आहे. आणि त्यांना काम सातत्याचं नसल्यामुळं केवळ मंडळाने त्यांच्यासाठी ती पुस्तिका काढली की नव्वद दिवस हे कामाचं कुठून सर्टिफिकेट ते घेऊ शकत नाही किंवा त्यांना कॉन्ट्रॅक्टर कोणी देऊ शकत नाही, मालक कोणी देऊ शकत नाही, त्यासाठी त्यांनी ती पुस्तिका काढली आणि ती पुस्तिका कामगारापर्यंत पोहोचण्यासाठी आज त्यांना दीड वर्षाचा कालावधी त्या ठिकाणी लागलेला आहे.
उपायुक्ताला भेटलेत, काय आश्वासन दिलं तुम्हाला?
उपायुक्तांना भेटल्याच्या नंतर सांगितलं की ते आम्ही तात्काळ तुम्हाला ते वाटप करू. काही वीस पंचवीस लोकांना वाटप केलं, पण एकच दिवस त्यांनी कॅम्प लावला आणि दुसऱ्या दिवशीपासून खरं त्यांना आम्ही म्हटलं होतं की तुम्ही सातत्याने तो कॅम्प चालू ठेवा, पण नुसतं त्यांनी तोंडावर पाणी पुसण्यासारखं त्यांनी केलं. एक दिवस कॅम्प लावला आणि ते इथं बसले. त्यांचं म्हणणं आम्ही इथं बसू, कामगारांनी प्रत्यक्ष त्या ठिकाणी यायचं आणि ते घेऊन जायचं. हे एकदम अधिकाऱ्याचा मूर्खपणा आहे. हे असं चालणार नाही. का अधिकाऱ्यांनी हे नाक्यावर गेलं पाहिजे, नाक्यावर कामगारांना भेट घेतली पाहिजे आणि त्या कामगारांना त्या ठिकाणीच पुस्तिका वाटप केली पाहिजे.
कामगाराद्वारे जे चेक घेतलेला आहे त्या पैशाचं काय झालं आणि आतापर्यंत कामगारांना न्याय का भेटत नाही?
कामगारांना त्यांनी त्या चेकचा अजून काही त्यांनी बँकेमध्ये तो केला टाकलेला नाही, पण त्यांच्याकडे ती पुस्तिका ऑलरेडी छापलेली होती, पण ती पुस्तिका कामगारांपर्यंत त्यांनी पोहोचती केलं नाही, कारण कामगार इथपर्यंत येत नव्हता, कामगार जागृत नव्हता. संघटनेने त्यांना जागृत करून इथपर्यंत आणलं.
आणि आज त्यांनी तीस आज ते तीस चाळीस लोक जे दिसत आहेत त्यांना आज देण्याचं त्यांनी आश्वासन दिलं, त्यामुळे आम्ही या ठिकाणी थांबलेलो आहोत.
तर तुमच्या मागण्या पूर्ण झा- न झाल्यास संघटनेची काय भूमिका असणार?
आमची संघटनेची भूमिका राहील, जर आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर सगळ्या नाका कामगारांना आम्ही एकत्र करून त्यांचा एक दिवस अं, मेळावा घेणार आणि मेळाव्यानंतर एक मोठा मोर्चा महाराष्ट्रात कुठेही झाला नसेल असा औरंगाबाद शहरामध्ये आम्ही काढून दाखवू.
आपलं नाव?
माझं नाव गणेश भोसले, महाराष्ट्र असंघटीत कामगार संघटना अध्यक्ष.